मुख्यमंत्र्यांच्या मुलाखतीवरती भाजपनं आता टीका केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी रोडछाप भाषा वापरली. भाजपा आमदार अतुल भातखळकरांनी घणाघाती टीका केली आहे. हिंदुत्वाला, सावरकरांना, बाळासाहेबांना ते विसरले असं भातखळकर म्हणतात. आताची मोठी बातमी, सामनाला जी मुलाखत उद्धव ठाकरे यांनी दिलेली आहे, Sanjay raut यांनी जी मुलाखत घेतली त्यात जी भाषा मुख्यमंत्र्यांनी वापरलेली आहे त्याच्यावरती Atul Bhatkhalkar यांनी आक्षेप घेतला आहे.
भारतीय जनता पार्टीला धमक्या देण्याचं काम त्यांनी केलं. तुम्हाला ज्यांना कोणाला बायका मुलं असतील त्यांची मी खिचडी करून टाकीन, अशी रोडछाप भाषा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी वापरली. त्यांना मी एवढंच सांगतो, तुमच्या धमक्यांना भारतीय जनता पार्टी घाबरणार नाही. आम्हालाही बायका मुलं आहेत, पण आम्ही तुम्हाला घाबरत नाही, एवढंच त्यांना सांगतो. इंदिराजींना आम्ही घाबरलो नाही तर तुमच्यासारख्या कागदी वाघांना कोण घाबरतंय? कोणी वाघ वा-, घाबरण्याचा मुद्दा नाही. जी कारवाई तुम्हाला करायची आहे ती कारवाई सुडाची असेल, कुठलीही असेल, ताबडतोब करा.